कारण तो 40-50 केजीचा माणूस आहे, माझं वजन पेलायचं नाही, म्हणून मी म्हटलं नको, मी चालतच येतो. आपल्या नाही बघण्यासारखं काही नाही, बसा तुम्ही. आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या 20 तारखेला निवडणुका होणार आहेत. तुतारी वाजवणारा माणूस हे माझं चिन्ह आहे. या शहरामध्ये काही लोक येऊन माझ्यावर टीका टिप्पणी करत होते. जेव्हा जेव्हा माझ्यावर टीका होते तेव्हा तेव्हा माझी माणसं मला पूर्ण ताकद देतात आणि मला विजयापर्यंत नेतात. त्यामुळे तेवढं काम अजित पवारांनी माझ्यासाठी केलं, याबद्दल अजित पवारांचे पहिल्यांदा आभार. नाही तर तुम्ही जागा कसे होणार? आता त्यांच्या टीकेला दिलीप तात्यांनी बरंचसं उत्तर दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना त्या टीकेवर बोलण्याची काही आवश्यकता असं मला वाटत नाही. काही गोष्टी दुर्लक्षित करायच्या असतात. आपल्या ऊसासाठी त्यांनी भाषण केलं, त्यांनी सांगितलं की त्याचंही उदाहरण स्पष्टीकरण दिलीप तात्यांनी दिले. इथला कारखाना व्यंकप्पा पत्कीन संभाजी पवार डोळ्यात अश्रू काढून म्हणाले, साहेब हा कारखाना तुम्हालाच घ्या, आम्हाला नको, आम्हाला जमत नाही, आम्ही ह्या मार्गात चुकून आलो, आम्ही मोर्चा काढणं आंदोलन करणं ह्या मार्गातले, ही कारखाना चालवणं आम्हाला झेपेना झाले, तुम्ही घ्या. मी नाही म्हणत असताना त्यांनी माझा कारखाना दिला. कारखाना देताना ते म्हटले हा घेऊनच टाका, म्हणजे सहकारी व्यवस्था आहे, तुम्ही कारखाना चालवा, आम्ही चालवतो, नंतर तुम्ही घ्या. आणि त्या सगळ्या इतिहास सगळ्या भागातल्या लोकांना माहिती आहे, पण त्याच्यावर आता बोलण्याची आवश्यकता नाही. तो कारखाना कोणीतरी विक्री निघाली असती, लिलावात निघाला असता, अजून कोणीतरी अनोळखी माणसाने खाजगी कारखाना म्हणून तो चालवला असता. खाजगी कारखाना म्हणजे माणसांचं शोषण. आम्ही काही खाजगी कारखाने काढले नाही. खाजगी कारखाना काढायचा असता तर मी संभाजी पवारांना सांगून तोच कारखाना खाजगी म्हणून मी घेतला असता. मी राजाराम बापू कारखान्याकडे का घेतला तर संस्था आपल्या वाळवे तालुक्यात कुठलाही खाजगी कारखाना नसावा, सहकारी तत्वावरच कारखाने चालले पाहिजेत, हा आम्ही आग्रह धरला आणि म्हणून तो कारखाना खाजगी नाही तर राजाराम बापू कारखान्याच्या नावाने घेतला. बाहेर जतला घेतला तोही राजाराम बापू कारखान्याच्याच नावाने घेतला. त्यामुळं मी माझ्या भागातल्या लोकांशी प्रामाणिक राहिलो. मी महाराष्ट्रभर खाजगी कारखाने काढत हिंडलो नाही, हा माझा कदाचित दोष असेल, पण मला माझ्या माणसांच्या मनात काय आहे ते चांगलं कळतं. खाजगी कारखान्यापेक्षा सहकारी तत्वावर आम्ही कारखाने चालवण्याची भूमिका स्वीकारली. आज सगळे कारखाने आसपासच्या कुठले आता सांगतात, हे दिवाळीला तर काहीतरी द्यायला पाहिजे होतं. प्रचार करताना अरे द्यायला पाहिजे म्हणजे दुसऱ्या कुठल्या कारखान्याने दिलेत का? सगळ्या याच त्या टोकाच्या कारखान्यापासून ह्या टोकाच्या कारखान्या आणि त्या टोकाच्या कारखान्यापासून ह्या टोकाच्या सगळ्या कारखान्यांचे दर जवळपास 3100-3200 रुपया दरम्यान आहे, कळलं का? आणि मी निवडणुकीला उभा राहिलोय म्हणून तुम्हाला खुश करायला जास्त दर काढणं आणि न निघत निघत असणारा दर तर देऊन झाला, ठेवी मला वाटतं दिल्या, सगळं दिलेलं आहे. त्यामुळं जो दर निघत नाही तो काढायचा आतताईपणा करणं हे माझ्या राजकीय फायद्यासाठी मी करणं हे योग्य नाही. आणि निवडणूक साखर कारखान्याची नाही, साखर कारखान्याची निवडणुकीत काय बोलायचं ते बोला. ही निवडणूक महाराष्ट्राच्या विधानसभेची आहे, चर्चा विधानसभेची करा. मी महाराष्ट्रात तुमचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेत विरोधी पक्षात असतानाही जी भूमिका महाराष्ट्राच्या विधानसभेत घेतली ती तुम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. विरोधी पक्षात असतानाही मी काम करून दाखवलेलं आहे, सत्तारूढ पक्षात असतानाही काम करून दाखवलेलं आहे. त्यामुळे सत्तेत असो अगर नसो, माझ्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम मी आज एक वर्ष नाही, मागची 35 वर्ष केलेलं आहे. महाराष्ट्राला वेगळा नियम पण माझ्या मतदारसंघाला वेगळा नियम, ही माझी कायमचं सूत्र राहिलेलं आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघात नियम नाही, मला जे शक्य आहे ते जीवापाड केलं आणि जे बाहेरच्या भागात आहे ते नियमानं आम्ही सगळ्यांना मदत केल्या. सांगण्याचा मतितार्थ हा की माझी आपणा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. तुम्ही जाणते आहात माझ्याबद्दल अनेक लोक काही बोलली, ते अजित पवार तर माझ्या पाहुण्यांचा पण उल्लेख केला, त्यांना काय देणं घेणं नाही, ते राजकारणाशी संबंधित मैलोन मैलोन दूर. असा व्यक्तिगत पातळीवर येणं हे अजित पवारांनाही शोभत नाही. बोलायच्या नादात मागणं चिठ्ठ्या आल्या की ते वाचत बसणे हे स्वतःच्या बुद्धीनं भाषण करायला पाहिजे होतं, तर मागून येणाऱ्या चिठ्ठ्या वाचल्या, ठीक आहे, त्यांचा त्यांना मार्ग वेगळा आहे. पण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी पक्ष फुटला त्यावेळी आम्ही ठरवलं शरद पवार साहेबांच्या मागे उभा राहू, पडेल ती किंमत देऊ, पडेल तो त्रास सोसू, पण पवार साहेबांचा मार्ग हा शाहू फुले आंबेडकरांचा मार्ग आहे, तोच आम्ही सोडणार नाही, ही भूमिका आम्ही घेतली. महाराष्ट्रात वाळवे तालुक्याचं नाव लढणाऱ्यांचा तालुका म्हणून आहे. हा तालुका लढणाऱ्यांचा तालुका आहे. हे जरा 2 मिनिटं, हा तालुका लढणाऱ्यांचा तालुका आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांपासून, नागनाथ नायकवडींच्या पासून, बाबूजी पाटणकरांच्या पासून असंख्य स्वातंत्र्य सैनिक या तालुक्याने दिले. या सगळ्यांनी ब्रिटिशांच्या विरोधी लढाई केली. स्वाभिमानी तालुका हा आमच्या तालुक्याची महाराष्ट्रात ओळख आहे. या तालुक्याची ओळख स्वातंत्र्याच्या पूर्वी पण होती आणि त्यानंतरही आहे. आणि म्हणून या तालुक्याचा आमदार कोणाच्या तरी मागे पळत जाऊन खुर्चीसाठी कुठं बसला असं होणं मला शोभलं नसतं. मला बोलवत होते, मला मंत्री करत होते सगळे. या म्हटले, कोण लोकसभेला तुमचं फार अवघड होईल जयंतराव, तुम्ही तिकडे थांबू नका, इकडे या, सगळे म्हणत होते. सगळा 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 मार्ग मोकळा होता. पण मी ठरवलं होतं की वाळवे तालुक्यातल्या सामान्य जनतेला हे मान्य होणार नाही. सामान्य माणसं म्हणतील ही 40 जण पळाली, हे आपला आमदार पण त्यातलाच निघाला, ह्याच्यात काही दम नाही. <laughs> मी लढायचं ठरवलं आणि लढत लढत लोकसभेच्या 10 पैकी 8 जागा निवडून आल्या. आता बघू उद्याच्या विधानसभेत काय परिस्थिती होती. महाराष्ट्रात परिस्थिती चांगली आहे, उत्तम आहे. मला आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येण्याची पूर्णपणाने शक्यता आहे. आता गेल्या 2 दिवसापासून जरा पाऊस पडायला लागलेला आहे सगळीकडं आणि त्यामुळं थोडासा त्रास आमच्या सगळ्या उमेदवारांना व्हायला लागलेला आहे. ठीक आहे, लोकसभेला देखील हेच झालं, पण लोकसभेला देखील जनतेने 31 जागांवर महाविकास आघाडी निवडून कौल आमच्या बाजूने दिला. आपण सगळ्यांनी आपल्या ताकदीनं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला नेहमी पाठवलं. 90 साली स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या समोर निवडणूक आमची एकमेकाच्या समोर झाली आणि त्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब बग्यानी, आनंदराव शिंदे, शंकरराव शिंदे, अनेक लोक होती की ज्यांनी त्यावेळीपासून मला विधानसभा कशी लढवायची सांगायची. आनंदराव शिंदे तर फार मला समजावून सांगायचे, असं नाही असं वागा. पण विधानसभेची निवडणूक झाली आणि विलासराव शिंदे साहेब आणि आम्ही लगेच एकत्रित झालो. आम्ही दोघांनी ठरवलं भांडायचं नाही, भांडून आपल्या दोघात तिसऱ्याचा फायदा होईल. आपण एकत्रित झालो तर जिल्ह्याचं राजकारण व्यवस्थित करू. आणि मग आम्ही एकत्रित झालो आणि एकत्रित झाल्यानंतर या जिल्ह्यात वाळवे तालुक्याला कधीही मागं वळून बघायची पाळी राजकारणात वाळवे तालुक्याचा दबदबा तेव्हापासून जो निर्माण झाला, मग जिल्हा मध्यवर्ती बँक असो, जिल्हा परिषद असो, कोणतीही संस्था असो, वाळवे तालुक्याच्या कार्यकर्त्यांना सगळीकडे संधी हे देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं. अजित पवार मला म्हटले की भाषणात त्यांनी ऐकलं की दुसऱ्या कुणाला मोठं होऊन देत नाही.
मी महाराष्ट्राच्या राज्य बँकेचा अध्यक्ष माणिकराव पाटील यांना होताना त्यांना पाठिंबा दिला. ते राज्य बँकेचे 5 वर्ष अध्यक्ष होते. विनायकराव पाटील महानंदाचे अध्यक्ष 5 का 7 वर्ष काहीतरी होते. PR Patil आता राज्य साखर संघाचे चेअरमन झाले. अरे ही आमचीच माणसं आहेत आणि ही मोठी करण्यात आम्हालाही आनंद झाला. तुमच्या बारामती विधानसभा मतदारसंघात तुम्ही कुणाला मोठं केलं सांगा बघू, एक नाव सांगा. पवार आडनावाशिवाय दुसरं कोण मोठं झाले का त्यात मतदारसंघात? सांगा ना, एक नाव सांगा, एक. मी हे यासाठी सांगतोय, माझा त्यांच्याबद्दल वाद नाही, पण या मतदारसंघातनं विलासराव शिंदे साहेब विधान परिषदेवर गेले. या मतदारसंघातले अनेक वेळा विलासराव शिंदे साहेब चेअरमन होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मला वाटतं दिलीप तात्या चेअरमन होते, मानसिंगराव चेअरमन झालेत आता. त्यामुळं दिलीपराव वगैरे होते. अनेक जण आम्ही ज्यांना जिथं संधी मिळेल त्यांना मदत करत आलोय. आम्ही राजकारणामध्ये तुसडेपणा दाखवत नाही आणि माझ्याच कोंबड्याने उगवलं पाहिजे असा कधीही मी आग्रह केला नाही. राजकारणात सगळ्यांचं अस्तित्व मान्य करायचं असतं, त्यांना तेवढा मान द्यायचा असतो आणि ते काम करायचं काम मी प्रामाणिकपणाने या तालुक्यात, राज्यात आणि जिल्ह्यात देखील कायम केलेलं आहे. वेळ बराच झालेला आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, तुम्ही लावलेले हे रोपट, आता या रोपट्याला फळं यायला लागलेली आहेत. फळं येण्याचा टाइम आहे, त्यामुळे घोटाळा करू नका. आणि तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला तर महाराष्ट्राच्या विधानसभेत 5 मिनिटं, 5 मिनिटं मी शरण येतो तुम्हाला, 5 मिनिटं मला त्या वेळेला आज महत्व आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये राजकारणात काय होणार मला माहित नाही, पण मी ज्या पक्षाचा अध्यक्ष आहे त्या पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब आहेत आणि शरद पवार साहेबांचा माझ्यावर पूर्ण भरोसा आहे, विश्वास आहे. आम्ही त्यांना साथ द्यायचं धोरण 5-7 जण होतो ठरवलं. आज लोकसभेत हे सगळे होते तर माझ्या महाराष्ट्रात 4च जागा मागच्या लोकसभेला निवडून आल्या. हे सगळे गेले, 8 जागा निवडून आले, 8. का तर लोकांना अपेक्षित होतं की हे सगळे गेल्यावर मग पवार साहेबांच्या मागे आपण उभा राहू.
आता बघूया विधानसभेत काय होतं आणि मला खात्री आहे की चांगल्या जागा आमच्या निवडून आल्याशिवाय राहणार नाही. 84 वर्षाचे शरद पवार साहेब महाराष्ट्रात फिरतायत, पायाला भिंगरी लावून फिरतायत, दिवसाला 7-7, 8-8 सभा घेतायत आणि पूर्ण ताकदीने महाराष्ट्रभर फिरणारा हा योद्धा 84 वर्षाचा संध्याकाळी 10 वाजल्यानंतरही सभेला जातो म्हणतोय. आचारसंहितेने फक्त जाता येत नाही एवढीच अडचण आहे, पण पूर्ण सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत 84 वर्षाच्या वयात काम कुणी करत असेल असं मला वाटत नाही. पण राजकारणात सगळ्यांच्यावर लक्ष ठेवून सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी केली आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये योगी आदित्यनाथ काल परवा आले आणि म्हटले, कटेंगे बटेंगे तो कटेंगे. कायम लक्षात ठेवायचं, भाजपच्या पायाखालची वाळू सरकली की धर्मावर येतात. काम सांगायसारखं काही नाही. प्रतिमा लोकांच्या समोर डागाळलेली असेल तर मग दुसरा काही पर्याय नसला की बटेंगे तो कटेंगे. आता हे बटेंगे तो कटेंगे किती मागच्या शतकातलं काम आहे, 18-19 शतकात, आपण 21व्या शतकात आहे. तो एलॉन मस्क नावाचा एक उद्योगपती आहे अमेरिकेत, तो काय करतोय आता सध्या माहिती आहे का? मंगळावर इंटरनेट कसं चालेल याचे प्रयोग करायला त्यांनी गुंतवणूक पैसे गुंतवायला सुरुवात केलेली आहे मंगळावर. आणि अमित शाह म्हणतात बटेंगे तो कटेंगे. ही 18व्या शतकातली भाषा आणि त्याची 22व्या शतकातली भाषा. आपण आहोत 21व्या शतकामध्ये. किमान एवढं जरी म्हटलं तरी चाललं असतं. आमचा नारा आहे की पडेंगे तो बढेंगे. महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला शिकू, जगाच्या पाठीवर सक्षम करू आणि त्यांच्या मागे पूर्ण ताकद उभी करू. हे काम भविष्य काळात करण्याचं काम महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष करेल. बरंच बोलायचं होतं, पण माझी अपेक्षा होती आले आले मला माईक मिळेल, पण ते काही जमलं नाही. आता इथून 40-41 मिनिटं तिकडं पोचायला दाखवत आहेत, म्हणजे 15च मिनिटं मला इस्लामपुरात बोलायला मिळेल. म्हणून मी जाताना विनंती करतो की मी तुमचा आहे आणि तुम्हीच मला इथंपर्यंत आणलेलं आहे, मी काही परका नाही. बर, निवडणूक चालू झाली, निवडणूक ए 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 तुम्ही त्यांना जरा 5 मिनिटं, शेवटचं 2 मिनिटं. त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे, जरा जरा शांत बसा, कुठं निघाले? माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्यातलंच आहे मी. मी निवडणूक आली की 2 महिने कामाला लागतो, असला काही प्रॉब्लेम नाही माझा. मी कधी तुमच्या समोर जॅकेट घालून आलोय का? मला काही तसं कधी वाटलंच नाही, कारण मी तुमच्या घरातला आहे असं समजूनच मी तालुक्यात वावरलेलो आहे. पार गॉगल लावून इकडे गेलो तिकडे, असला धंदा मी कधी केला नाही. मी तुमचाच आहे, तुम्हीच मला इथंपर्यंत आणलेलं आहे. पुढचा प्रवासी तुमचा आशीर्वाद असेल तरच होणार आहे. मी कधीही मस्ती केली नाही, माझ्याकडे सत्ता आल्यावर कुणाला उद्धट बोललो नाही, कुठल्या व्यापाऱ्याला त्रास दिला नाही, कोणाच्याकडे 4 पैसे जास्त झाले म्हणून त्याला धमक्या दिल्या नाहीत. गुंड लोक सांभाळून ते गुंड माणसांच्या अंगावर घालून कोणाला नामरम करण्याचा मी कधी प्रयत्न केला नाही, कधीही मी या गोष्टी केल्या नाहीत. का तर तुम्ही एवढे मोठ्या प्रमाणात माझ्या मागे आहात की मला असला उद्योग करायची कधी गरजच वाटली नाही. तुमचा आशीर्वाद ही माझी संपत्ती आहे. तुमचा आशीर्वाद असेल तर मला पुढे जाता येईल. आणि या निवडणुकीमध्ये तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, मी विरोधकांच्या भाषण करायची आपल्याला काही गरज नाही, कळलं का? त्यांच्या सभेला जातात बोलायला, ते भाषण करतात, 200-400 लोक असतात, त्यांचं भाषण मी तुम्हाला सगळ्यांना समजावून सांगण्याची काही गरज नाही. त्यामुळे आपला मार्ग हा सरळ मार्ग आहे. आमच्या वाळवे तालुक्याच्या प्रगतीचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मला जेवढा होता येईल तेवढा केला. पण आता पुन्हा जर सत्ता आपली आली तर आष्टे नगरपालिकेतल्या लोकांना जाणीव होईल की किती मोठ्या प्रमाणात या शहराच्या विकासासाठी मी निधी आणला. आमच्या वॉर्डा वॉर्डात फिरून ज्या अपेक्षा तुम्ही व्यक्त केल्या त्या छोट्या छोट्या अपेक्षा आहेत, त्यातल्या काही पूर्ण केल्या, काही पुढे करू. पण भविष्य काळामध्ये आपल्या आष्टा शहराच्या विकासामध्ये मोठी भर घालण्याची काम सत्ता आणि
काय हो, तुम्ही घरला नाही आलात?
अगं, तुला माहित तर होतं की मी शेताला पाणी देणार आहे म्हणून.
बिजली किती वापरताय? असं नको व्हायला, चारण्याची मुर्गी आणि बाराण्याचा मसाला.
अगं येडी का कुळी तू? तर असं झालं आहे की मुलगी बी आपलीच आणि मसाला बी मोफतचा.
म्हणजे?
म्हणजे महायुती सरकारनं समध्या शेतकऱ्यांचं बिजलीचं बिल माफ केलं आहे.
होय.
शेतकऱ्यांना मोफत बिजली देणाऱ्या या महायुतीला आपला मत तर बनताही आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरुवात केली नागपूरपासून, तिथं भाषणं केली, नागपूर जिल्ह्यात केली, वर्ध्याला गेलो, तिथल्या.